नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख बातम्यांवर. अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला आहे. ब्लॅक बॉक्स मिळाल्यामुळे दुर्घटनेचं कारण समोर येणार आहे. विश्लेषणासाठी ब्लॅक बॉक्स दिल्लीला पाठवण्यात आलाय, तर दुसरा ब्लॅक बॉक्स अजूनही सापडलेला नाहीये, त्याचा शोध सुरू आहे. Flight data recorder, cockpit voice recorder आणि ब्लॅक बॉक्स सापडला आहे. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमधून अपघाताची महत्त्वपूर्ण माहिती समजणार आहे. फ्लाईट डेटा रेकॉर्डरमधून अपघाताआधी माहिती समजणार आहे. दोनपैकी एक ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे, दुसऱ्याचा शोध सुरू असल्याची माहिती मिळतीये. ब्लॅक बॉक्स सापडल्याने अपघातांच्या कारणांचा उलगडा होणार आहे. अहमदाबाद विमान अपघातात एक प्रवासी बचावला आहे. रमेश विश्वकुमार असे या व्यक्तीचे नाव असून तो इलेव्हन ए या सीट नंबरवर बसला होता. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती गंभीर असून डॉक्टरांची टीम त्याच्यावर सतत लक्ष ठेवून आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील रमेश विश्वकुमारची रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. मात्र या दरम्यान स्वतः रमेश विश्वकुमारने महत्त्वाची माहिती दिली आहे. विमानाचा ज्या भागात मी सीट होती तो भाग इमारतीच्या खालच्या भागात आदळला असावा. वरच्या भागात आग लागली होती, तिथे बरेच लोक अडकले होते. मी सीटसह खाली पडलो होतो. मी कसा तरी बाहेर पडण्यात यशस्वी झालो. दरवाजा तुटलेला होता आणि जेव्हा मला समोर काही रिकामी जागा दिसली तेव्हा मी बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला एक भिंत होती, कदाचित तिथून कोणीही बाहेर पडू शकले नाही. रमेश विश्वकुमार म्हणाला, त्याच्या डोळ्यासमोर दोन एअर होस्टेस, एक काका काकू आणि सगळं जळत होते. या अपघातात विश्वासचा डाव हात गंभीरपणे भाजला, पण त्याचा जीव वाचला. अहमदाबाद विमान अपघातातील मृतांमध्ये महाराष्ट्रातील दहा जणांचा समावेश आहे. मृतांमध्ये मुख्य वैमानिक सुमित सभरवाल यांच्यासह सहा क्रू मेंबर्स तसेच चार प्रवाशांचा समावेश आहे. वैमानिक सुमित सभरवाल पवई, दीपक पाठक बदलापूर, मैथिली पाटील पनवेल, रोशनी सोनघरे डोंबिवली, अपर्णा महाडिक गोरेगाव आणि साईनीता चक्रवर्ती जुहू, आशा पवार आणि महादेव पवार दाम्पत्य हे पंढरपूरचे रहिवासी असल्याचे समजते. तसेच मयूर पाटील याचाही मृत्यू झाला असून त्याच्या संदर्भात अधिक माहिती मिळू शकलेली नाहीये. नागपूरच्या असलेल्या यशा कामदार, त्यांचा मुलगा आणि सासू यांचाही मृत्यू झाल्याचे समजते. अहमदाबादमध्ये विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडल्यामध्ये कॅबिन क्रू मेंबर आणि Instagram traveller influencer Roshni Rajendra Songhare हिचा देखील समावेश आहे. रोशनी सोनघरे यांच्या मृत्यूला महाराष्ट्राचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी दुजोरा दिलाय. स्थानिक आमदार आणि भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करत म्हटले आहे की अहमदाबाद येथे झालेल्या भीषण विमान दुर्घटनेत डोंबिवलीकर कुमारी रोशनी सोनघरे हिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. तिच्या आत्म्यास सद्बुद्धी लाभे. सोनघरे कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. त्यांना या दुःखातून सावरण्याचे बळ लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर डोंबिवलीतील रोशनीचे वडील आणि भाऊ अहमदाबादला रवाना झाले आहेत.
अहमदाबादमध्ये अपघात झालेल्या एअर इंडियाच्या विमानात असलेल्या वरिष्ठ क्रू मेंबर अपर्णा महाडिकचेही निधन झाले. अपर्णा महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची नातेवाईक होती. सुनील तटकरे यांनी स्वतः सांगितले होते की अपर्णा ही त्यांच्या धाकट्या बहिणीची सून आहे आणि तिचे कुटुंब गोरेगावमध्ये राहते. गुजरातमधील एअर इंडिया विमान अपघातात अकोल्याची ऐश्वर्या तोष्णीवाल थोडक्यात बचावली आहे. विमान कोसळलेल्या मेडिकल कॉलेजमध्ये ती द्वितीय वर्षाला शिकत आहे. पाचव्या मजल्यावरून धुरामधून वाट काढत स्वतःभोवती ब्लँकेट लपेटून तिने स्वतःचा जीव वाचवलाय. ऐश्वर्या तोष्णीवाल अकोल्यातील दुर्गा चौक येथील रहिवासी आहे. Aishwarya Gujarat Cancer Research Institute Medical College Ahmedabad येथे डी एम ॲकोपॅथॉलॉजीच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेते. बच्चू कडू यांची प्रकृती प्रचंड खालावली आहे. बच्चू कडू यांना सकाळी रक्ताच्या उलट्या झाल्या. उपचार घेण्यास बच्चू कडू यांनी नकार दिलाय. कुठलीही सलाईन घेणार नाही अशी भूमिका त्यांनी जाहीर केली आहे. कडू यांना कालपासून सतत उलट्या होत आहेत. तर दुसरीकडे त्यांच्या प्रकृतीच्या काळजीने कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल पाहायला मिळाली. एका कार्यकर्त्याने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यामुळे आता हे आंदोलन अजून चिघळण्याची भीती व्यक्त होतीये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मंगेश चिवटे, संजय राठोड यांनी उपोषणस्थळी बच्चू कडू यांची भेट घेतली. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी यात्रा काळात भाविकांना त्रास होऊ नये यासाठी मंदिर परिसरात नो व्हेकल झोन काढण्यात येणार असून सर्व मंत्री आणि व्ही I पींनी शिवाजी महाराज चौकातून चालत मंदिराकडे यावे असे आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. यात्रा काळात मोठ्या संख्येने मंत्री, आमदार, खासदार आपल्या गाड्यांचे तापी घेऊन मंदिरापर्यंत पोहोचत असतात. यामुळे मंदिर परिसरात हजारो भाविकांना याचा फटका बसतो. हे टाळण्यासाठी आता यावर्षी मुख्यमंत्री वगळता सर्वांसाठी नो व्हेकल झोन करण्याचा निर्णय घेतल्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले. त्यामुळे भाविकांना मंदिर परिसरात दिलासा मिळू शकेल. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीतील साई मंदिरात भाविकांना फुल, हार, प्रसाद नेण्यास बंदी करण्यात आली होती. भारत पाकिस्तान दरम्यान परिस्थिती सामान्य झाल्यामुळे ही बंदी उठवण्यात आली आहे. साई मंदिरातील फुल, हार, प्रसाद बंदी उठवल्यामुळे साई भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. भाविकांना आता पूर्वीप्रमाणे मंदिरात फुल, हार, प्रसाद नेता येत आहे. परंतु फुल, हार, प्रसाद नेताना प्रवेशद्वारावर बिलाची पावती दाखवणे बंधनकारक असणार आहे. मान्सून अखेर राज्यात सक्रिय झाला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात मान्सून संपूर्ण विदर्भ व्यापणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. यासोबतच कोकणात अतिमुसळधार पावसाचा, मध्य महाराष्ट्रात मुसळधार तर मराठवाडा व विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील रायगड आणि सिंधुदुर्ग येथे अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रात पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अनेक जिल्ह्यात विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा AWAAZ INDIA MARATHI.